जय शिवराय सर जय शिवराय बोला हो सर आज सात ऑगस्ट आहे आणि तुमची आताच इन्स्टावरती रील पाहिली त्यामध्ये तुम्ही आज दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये पाऊस सांगितलाय आणि त्याचा जो प्रकार आहे तर तो विजांचा कडकडाट त्यामध्ये गर्मी पण असणार आहे मग हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी असणार आहे आणि विशेष म्हणजे तो आपल्या अहिल्यानगर भागासाठी कसा राहणार आहे नक्कीच सर्व सांगतो पहिले पावसा स्वरूप जाणून घ्या पावसाची व्याप्तीचा विषय जो आहे तो खानदेश आणि विदर्भाला पाहायला गेलं तर शंभर टक्के भाग तो ह्या दोन चार दिवस कव्हर करणार नाही पण इथे पाऊस कुठे कुठे तरी होत राहील आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की मराठवाड्यासाठी आजची तारीख आणि उद्याची तारीख जी आहे सात आणि आठ या फुल परफॉर्मन्स करणार आहे फुल पद्धतीने अविजांच्या कडकडाटामध्ये पाऊस हा आगमन करणार आहे सर्वात अगोदर आपण मराठवाड्याचा विषय पूर्ण करूयात जेणेकरून आपल्याला परत मराठवाड्याची माहिती द्यायचं काम पडणार हो तर आज दुपारी दोन वाजेपर्यंत तर काही ठिकाणी तीन ते चार वाजेपर्यंत विजांच्या कडकटामध्ये परभणी बीड जालन्याच्या दक्षिण पूर्व ह्या सर्व तालुक्यांना परभणी जिल्ह्यात सर्व तालुक्यांना नांदेड पट्ट्यातही बऱ्याच ठिकाणी पालम पूर्णा हे जे काही भाग आहे त्या ठिकाणी नागपूर चंद्रपूर गोंदिया हिंगोली वाशी होऊन जाईल आणि विषय असा आहे की सांगली सातारा सोलापूर या भागामध्ये लवकरच ऍक्टिव्हिटी सा वाढेल सांगलीच्या उत्तरेकडील भागांमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस लागून जरा लवकर होऊ शकतं आज अहिल्या नगरमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची एंट्री ही संध्याकाळपर्यंत दाखल होणार आहे पण अहिल्या नगरकारांना एक विनंती आहे पावसाचं स्वरूप आणि पावसाची चिंता अवघ्या हो चार पाच दिवसापर्यंत राहिलेली आहे आज उद्या आणि परवाचे काही भाग येईल त्याच्यामध्ये बरेचसे भाग तो कव्हर करेल आणि हा पाऊस गरमीच्या लेवलचा आहे मुसळधारीचा आहे तर काही ठिकाणी पेनवणीपेक्षाही अधिक होण्याचा आहे पण तुमच्या बागांना मागच्या दोन महिन्यापासून जे काही पावसाचं प्रमाण कमी आहे किंवा हे सातत्यानं जवळपास आपण जर पाहिलं तर दरवर्षी घडणारं दर सिस्टम आहे या सिस्टमला दिनांक बारा आणि तेरा तारखेला आता ब्रेक लागतोय सोळा पंधरा सोळा तारखेपर्यंत तुमच्या शेतातनं पाणी किंवा रामनाथ चिबळेपर्यंत पाऊस ते पुढील काळामध्ये होणार आहे तर सध्या मालक करपतायत सुकवतात त्यासाठी तुम्हाला आधार म्हणून चांगला पाऊस या दोन दिवसात होऊन जाईल आता विषय येतोय नाशिक क्षेत्रदायी पुणे परिसर सातारा सांगली परिसर यांना आजच संध्याकाळच्या वेळेला सात ऑगस्टला रात्रीपर्यंत पाऊस हा दाखल होईल कोणत्याही ला आणि अ पावसाचं जे काही स्वरूप आहे काही ठिकाणी आधार देईल चांगला जोरदार होईल तर काही ठिकाणी सह होईल असं स्वरूप ह्या पावसाचं आहे आता लगेच ताबडतोब आठ तारखेचाही शेड्यूल घेऊन टाकतो आठ तारखेला सुद्धा सात तारखेला छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे भरपूर ठिकाणी संभाजीनगरमध्ये सुद्धा आहे आणि आठ तारखेला हे आहे पण इतकी भयानक कंडिशन जी राहणार आहे ती म्हणजे पुणे सांगली सातारा त्यानंतर नगर परिसर पावसाच्या बाबतीत चांगला पद्धतीने पाऊस होणार ना आहे नाशिक जिल्हा अं त्यानंतर बीड आहे अं सरळ सांगायचं म्हणलं की दक्षिण महाराष्ट्रामध्ये अं पुण्यापासून ते बीड पर्यंत आणि जालना छत्रपती पर्यंत सांगली सोलापूरचा भाग ह्या दोन दिवसामध्ये आजही दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आणि उद्या दिवसभरामध्ये शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न पिकांना पाण्या देण्याचा जो काही खटाटोप आहे तो थांबील अशा प्रकारचा पाऊस मराठवाडा दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भातल्या ले सर्व जिल्ह्यांना होणार आहे मग आता राहिलेला नेमका भाग असा आहे की खान्देश एरिया आता साखळी धुळ्यामध्येही समाधानकारक पाऊस ह्याही टायमिंग होणार आहे पण बाबतीच्या विषय काय होतोय की चाळीस टक्के आणि पन्नास टक्के त्यामुळे थोडासा यामध्ये शेतकऱ्यांचं कन्फ्युजन व्हायला लागले की चाळीस तो भाग बदलत पद्धतीचा झालाय आणि सगळे भाग घेईल का माझा फोकस यासाठी आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार केला ना चार दोन ठिकाणी पाऊस पडला तिथलं कौतुक आलंय आपल्यापर्यंत शुभेच्छा आल्या आपल्यापर्यंत पण सोडलेल्या भागांना असं वाटायला लागले की आमच्या भागात एकही हवामान अभ्यासक चांगल्या पद्धतीनं पाऊस सांगत नाही हवामान अंदाज सांगणारा किंवा हवामान अंदाज देणारा व्यक्ती काय करतोय तुमच्या भागात ऍक्च्युअल कंडिशन काय आहे पुढच्या चार पाच दिवसात काय वेळी सांगतोय पण भौगोलिक परिस्थितीचा विचार केला किंवा पर्जन्य छाया किंवा पर्जन्य प्रदेशांचा जर विचार केला तर खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र जून आणि जुलैच्या बाबतीत दरवर्षी प्रमाणे ह्याही वर्षी, वर्षी कमजोर राहिलेला आहे पण गुड न्यूज अशी आहे की दरवर्षीपेक्षा पंधरा दिवस अगोदरच यांच्या नदी नाल्यांचा विहिरीच्या पाण्याचा प्रश्न हा मिटणार आहे फक्त या शेतकऱ्यांना बारा तेरा आणि चौदा या तीन दिवसाचा जो काही दीर्घ काल जो काही चार पाच दिवसाचा वेळ लागणार आहे सगळ्या एक ना एक भाग घ्यायला तो या तीन दिवसात पूर्ण होऊन जाईल चौदा पर्यंत आणि पंधरा सोळाला तर शेतकरी कंटाळून होऊन जाईल या भागातला देखील हा शब्द थांब राहील विशेषतः या दोन तीन दिवसामध्ये पाऊस मग होणार नाही का तर ते सांगितले तुम्हाला की पाऊस होणार आहे मुसळधार होणार आहे या भागांना सुद्धा भाग घेण्याची व्याप्ती जी आहे ती ती चाळीस टक्केची आहे आणि टक्केवारीनुसार जर आपण पाहिलं ना जिल्ह्यानुसार जर बघितलं शेतकऱ्यांना हे समजून जाईल बघा सत्तर ते ऐंशी टक्के भागांना शंभर टक्के या भागाची व्याप्ती पूर्ण होणारा जे काही कंडिशन आहे ते चौदा पंधरा आहे पण ऐंशी टक्क्याच्याही आसपास आयला नगर पुणे नाशिक क्षेत्र सांगली सोलापूर नव्वद ते शंभर टक्के व्याप्ती बीड जालना लातूर परभणी नांदेड पट्टा छत्रपती संभाजीनगर ऐंशी ते सत्तर टक्के बुलढाणा जिल्हा सत्तर ते ऐंशी टक्के ह्या दोन तीन दिवसात म्हणजे आजची सात आठ आणि नऊ दहा पर्यंत तर पूर्व विदर्भाचा विषय बघा सत्तर ते ऐंशी टक्के व्याप्ती चंद्रपूर गोंदिया नागपूर गोंदिया भंडारा वाशिम जिल्हा नव्वद टक्क्याच्या आसपास आहे बुलढाणा सुद्धा दक्षिण भाग ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे पण उत्तरेकडील बॉंड्री लगेचे जे भाग आहे ते नव्वद टक्केच्या आसपास येण्यासाठी यांना दीर्घकाल टाइम लागू शकतो पाच सहा अजून म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आज दुपारीच मराठवाडा व्यापणार आहे दक्षिण महाराष्ट्र संध्याकाळी व्यापणार आहे आणि पुढच्या चोवीस तासाच्या किंवा छत्तीस तासाच्या आतमध्ये कालही रेकॉर्डिंग गेली त्या पद्धतीनं या चोवीस तासाच्या आणि पंचवीस तासाच्या आतमध्ये बराचसा मराठवाडा हा कव्हर होऊन जाणार आहे आणि सुद्धा पण पाण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो चौदा तारखेच्या आसपास मिटून जाईल हो नक्कीच सर आपण काल पण रेकॉर्डिंग घेतली तर त्यामध्ये तुम्ही जो अंदाज दिला होता त्यानुसार बऱ्याच जिल्ह्यांमध्ये खरोखर पाऊस सुरू पण झालाय आणि ज्या म्हणजे काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या आपल्या अहिल्यानगर भागातील की राहुरी असेल संगमनेर असेल त्या भागातील की सरांचा अंदाज घ्या त्याही शेतकऱ्यांसाठी तुम्ही आज अंदाज दिलेला आहे आणि खर तर म्हणजे तुम्ही शब्द दिलाय त्यामुळे पाऊस येण्या अगोदरच शेतकरी बांधवांना तुमचा अंदाज ऐकल्यानंतर जवळपास त्यांची जी चिंता आहे ती नव्वद टक्के मिटणारच आहे तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर